वारीत आलेल्या शेतकऱ्यांना शेतीबद्दल माहिती मिळण्यासाठी एपीएमसी तर्फे कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. आषाढी यात्रेच्या काळात लाखो वारकरी पंढरपुरात येत असतात. वारीत आलेल्या वारकरी म्हणजे शेतकऱ्यांना शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञान, बी बियाणांबद्दल परिपूर्ण माहिती मिळण्यासाठी एपीएमसीने कृषी प्रदर्शन आयोजित केलं आहे. एपीएमसीच्या आवारात संत सावतामाळी नगरी सजली आहे. शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक माहिती, शेती अवजारे, फळे, भाजीपाला, बी बियाणे आणि आधुनिक तंत्रज्ञान हे सगळं माहितीचं दालन आज सामान्य वारकरी गणपतराव कुराडे यांच्या हस्ते आणि सुधाकर परिचारक यांच्या उपस्थितीत खुलं करण्यात आलं आहे. कृषी पंढरी प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी विविध माहिती असणारे तीनशे दालनं तयार केली आहेत. शेतीची नांगरणी, अवजारे, कुक्कुटपालन, पशुसंवर्धन याचे आधुनिक तंत्रज्ञान एकाच छताखाली प्रदर्शनास भेट देणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक वारकरी हा शेतकरी आहे, त्यामुळे त्याला या कृषी प्रदर्शनातून चांगली माहिती घेऊन आपल्या गावाकडे जाता येईल, यासाठी हे प्रदर्शन आहे.
काय आहे, काही लोक पुढे येतात, काही पालख्याला येऊन जाऊन जातात, त्यामुळं आज नॉमिनल शुभारंभ केला आहे. ते कराडे पाटील कुराडे पाटील आळंदीचे यांच्या हस्ते केलेला आहे आणि तीन तारखेला अधिकृत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आहे.
कुराडे पाटील.
आज तपास केला असता तीनशे स्टॉल जवळजवळ असतील सर्व विषयाचे.
वारकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना काय आव्हान?
तिथलं प्रदर्शन बघून त्याप्रमाणे तंत्रज्ञान वापरावं. बस.